सहारा एंटरप्राइजेस, तुमच्या स्वप्नातली गाडी आता कमी किमतीत. इचलकरंजी शहरालगत असलेल्या कबनूर चंदूर रोडवर कोन्नूर पार्कमधल्या सहारा एंटरप्राइजेस इथं पश्चिम महाराष्ट्रातली विविध बँका आणि फायनान्स कंपन्यांनी जप्त केलेल्या जुन्या दुचाकी आणि चारचाकी गाड्यांची विक्री केली जाते. शोरूम किमतीपेक्षा पंचवीस ते पन्नास टक्क्यापर्यंत कमी दरात, उत्तम स्थितीत आणि संपूर्ण कागदपत्रांसह त्वरित डिलिव्हरी. दुचाकी वीस हजारपासून पुढं तर चारचाकी पन्नास हजारांपासून पुढं. आपल्या पसंतीची कार किंवा बाईक आता अगदी परवडणाऱ्या दरात घेऊन जा. विश्वास, पारदर्शक व्यवहार आणि उत्तम सेवा हेच आमचं वैशिष्ट्य. पत्ता Konnur park, Kabnur Chandur road, Ichalkaranji. Proprietor Rajubhai Ajgar. संपर्क ऐंशी पंचावन्न एक्क्याऐंशी शून्य नऊ दहा आणि अठ्ठ्याण्णव साठ अठ्ठ्याहत्तर सत्तावन्न शहाऐंशी. सहारा एंटरप्राइजेस, दर्जा, विश्वास आणि बचत यांचं परिपूर्ण ठिकाण.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहुयात ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातल्या शहापूरमध्ये कृष्णानगर परिसरात पंचवीस गुंठ्यांमध्ये ऑक्सिजन पार्क तयार करण्यात आलाय. यामध्ये लहान मुलांना खेळण्यासाठी, नागरिकांना फिरण्यासाठी हा पार्क तयार करण्यात आलाय. अतिशय सुंदर पद्धतीने याची बांधणी करण्यात आली असून या ठिकाणी लाईट, चोवीस तास कार्यरत सी सी टी व्ही कॅमेरे लावण्यात आले आहेत. याचं उद्घाटन विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. इचलकरंजी महानगरपालिका निवडणुकीची आणि आचारसंहिता कधीही लागू शकते या अनुषंगानंच शहरामध्ये विविध विकास कामांच्या उद्घाटनांना वेग आलाय. शहरातल्या शहापूर इथं कृष्णानगर परिसरात माजी नगरसेवक लतीफ गैबान यांच्या माध्यमातून पंचवीस गुंठ्यांमध्ये ऑक्सिजन पार्क तयार करण्यात आलाय. ज्या ठिकाणी ही पडीक जमीन होती, आज त्या ठिकाणी ऑक्सिजन पार्क तयार करण्यात आल्यामुळं जॉगिंग ट्रॅक तसंच लहान मुलांना खेळण्यासाठी खेळणी बसवण्यात आली आहेत. त्याचबरोबर कैलासवासी नितीन जांभळे यांच्या नावे वाचनालय सुरू करण्यात आलं असून अतिशय सुसज्ज, निसर्गरम्य असा हा ऑक्सिजन पार्क तयार करण्यात आलाय. या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारची झाडं सुद्धा लावण्यात आली असून त्यामुळं इथल्या नागरिकांना या ऑक्सिजन पार्कचा मोठा फायदा होणार आहे. सध्या शहरामध्ये धुळीचं साम्राज्य, खड्डेमय रस्ते यामुळं नागरिक हैराण झालेत. त्यामुळंच या ऑक्सिजन पार्कमध्ये फिरल्यामुळं नागरिकांना एक वेगळंच समाधान वाटणार आहे. विशेष करून रुग्णांना याचा मोठा फायदा होणार आहे. माजी बांधकाम सभापती लतीफ गैबान यांच्या संकल्पनेतून हा पार्क उभा करण्यात आलाय. युवा नेते परवेज गैबान यांच्या स्वखर्चातून हा ऑक्सिजन पार्क सुसज्ज पद्धतीनं तयार करण्यात आलाय. याचं उद्घाटन माजी आमदार अशोकराव जांभळे, माजी बांधकाम सभापती लतीफ गैबान, सुहास जांभळे, हुसेन जमखंडी या विविध मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी भागातल्या महिला पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.